एखाद वेळेस काय होतं, रात्रीचा जेवणाचा बेतच सुचत नाही. हलकं फुलकं तर हवं, पोटही भरेल आणि चवही एकदम ढाब्यासारखी किंवा हॉटेलसारखी. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल दाल तडका आणि राईस अगदी सोप्या पद्धतीने, चवही एकदम ढाब्यासारखी किंवा हॉटेलसारखी लागेल. चला तर मग झटपट बनवायला सुरुवात करूया. तर ढाबा स्टाईल दाल तडका राईस बनवण्यासाठी इथे आपण आधी तांदूळ भिजवूयात. तर इथे मी 2 वाटी एवढा बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ असा थोडासा जुना पाहून घ्यायचा, थोडासा पिवळसर असा असतो, म्हणजे याचा भातही मस्त सुटसुटीत असा होतो. तर इथे मी 2 वाटी एवढा हा राईस घेतला आहे. एक 4 लोकांसाठी मी इथे 2 वाटी एवढा बासमती राईस घेतला आहे. वजनी म्हणाल तर बरोबर अर्धा किलो एवढा हा तांदूळ आहे. आता तांदूळ आपण भिजवायला ठेवूयात. यासाठी एका खोलगट भांड्यात आपण तांदूळ घेऊयात. तांदूळ निवडून घेतला आणि थोडासा अगदी हलक्या हाताने याला पाणी घालून धुवून घेऊयात. जास्त चोळत न बसता अगदी हलक्या हाताने आधी जे सुरुवातीचं पाणी आहे ते आपण गाळून घेऊयात. अगदी हलक्या हातानेच मी तांदूळ असा धुवून घेते आणि यातील सर्व पाणी निथळून पुन्हा आता तांदूळ भिजण्यासाठी पाणी घालूयात. तांदूळ बुडेल इतपत पाणी यात घालून आपण तांदूळ एक 20 ते 25 मिनटं भिजू देऊयात किंवा 30 ते 35 मिनटं, जास्तीत जास्त 30 ते 35 मिनटं, कमीत कमी 15 ते 20 मिनटं. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण इथे डाळ शिजायला घेऊयात. तर इथे मी 1 वाटी एवढी तुवर डाळ घेतली. तुवर डाळ पण निवडून धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. त्यानंतर आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात डाळीच्या तिप्पट पाणी घालूयात आणि पाण्याला चांगली अशी खळखळ उकळी आली की त्यानंतर आता यात घालूया आपण धुवून घेतलेली तुवर डाळ. डाळीला उकळी आली की वर जो हा फेस आहे हा सर्व फेस असा काढून घ्यायचा. यामुळे काय होतं, ॲसिडिटीज होत नाही किंवा गॅस होतो, म्हणून हा सर्व फेस असा काढून घ्यायचा. शक्य होईल जमेल तेवढा सर्व हा वरवरचा फेस मी इथे काढून घेते. आणि त्यानंतर आता यात घालूया आपण पाव चमचा एवढी हळद, अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ, त्याचबरोबर पोहे खाण्याचे 2 चमचा एवढे तेल घालूयात. आता यात घालूया एक खास जिन्नस, ती म्हणजे मेथीदाणे. अर्धा ते पाव चमचा किंवा 10 ते 15 मेथीचे दाणे घालायचे. याने डाळीला स्वाद तर छान येतोच, पण घरात जर डायबिटीजची पेशंट असेल त्यासाठीही फार उत्तम असं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून घेतल्यानंतर नंतर शिटी लावायची, म्हणजे कुकरही लवकर खराब होत नाही. आता इथे एक 30 ते 35 मिनटं झाले आहेत तांदूळ भिजवून. आता राईस बनवायला घेऊयात.
तर डाळ आपली शिजली, गॅस मी मगाशीच बंद करून घेतला. आधी राईस बनवून घेऊयात. तर गॅसवर एक टोप ठेवला आहे. तर आपले 2 वाटी एवढे बासमती राईस होता. 2 वाटी तांदळासाठी इथे आपण 3.5 वाटी एवढं पाणी घेऊयात. तांदूळाच्या दुप्पट पाणी वापरायचं, पण तांदूळ जर जास्त भिजला असेल तर थोडंसं पाणी कमी करून घेऊयात. तर 2 वाटी तांदूळ एक 30 ते 35 मिनटं भिजला, त्यासाठी मी इथे 3.5 वाटी पाणी चांगलं कळकळीत अशी उकळी आल्यानंतर यात भिजलेले तांदूळ घालूयात. तांदूळ घातल्यावर पाण्याचं तापमान थोडंसं कमी होतं, तरीही गॅस मध्यम किंवा मंद आचेवर करायचा नाही, मोठ्या आचेवरच याला अजून पुन्हा एकदा खळखळ अशी उकळी येऊ देऊयात. आणि उकळी आल्यानंतर आता यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आता मात्र मस्त अशी उकळी आली आहे खळखळ की आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर असं वजनदार झाकण ठेवूयात आणि वाफेत हा भात शिजू देऊयात. तुम्ही जर जिरा राईस बनवत असाल तर याला तेलाची फोडणी देऊ शकता. म्हणजे आधी सुरुवातीला तूप गरम करून त्यात जिरा तडतडून घ्यायचा आणि मग नंतर तांदूळ सोडून जिरा राईस बनवू शकता किंवा भात झाल्यावरही त्यात तुपाची फोडणी देऊन जिरा राईस करू शकता. मी इथे अगदी साधा राईस बनवून घेतला. आता राईस होतोय तोपर्यंत इथे आपण चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेऊयात. एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा थोडासा जुना होता म्हणून साल काढून धुवून पुसून घेतला. त्यानंतर वरचा जो कडक भाग होता तोही काढून घेतला. कांदा बारीक असा चिरून घेऊयात. तर त्यानंतर इथे दुसरे साहित्य घेतले आहे ते एक मोठा टोमॅटो, त्याचबरोबर मूठभर अशी कोथिंबीर आणि एक कढीपत्त्याची डहाळी, 15 ते 20 लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता लसण आपण इथे बारीक असे काप करून घेऊयात. तर सर्वच लसणाचा नाही, अर्धा लसूण आपण बारीक काप करून घेऊयात. शक्य होईल तेवढा बारीक असा लसूण चिरायचा आणि अर्धा लसूण आपण ठेचून घेऊयात. लसणाच्या पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून मस्त असे याचे काप केले जातात, नाहीतर तुम्ही लसूण किसून घेऊ शकता किंवा अर्धा लसूण ठेचून अर्धा असाच राहू देऊ शकता. तर इथे मी अर्ध्या लसणाचे असे बारीक काप करून घेतले आणि त्यानंतर आपण आलेसुद्धा अर्धा इंच असं किसून घेऊयात. आले मी बारीक न चिरता किसून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आले बारीक असं सुरीने चिरून पण घेऊ शकता. आता अर्धा लसणाचे आपण असे काप करून घेतले आणि अर्धा लसण मी असा खलबत्त्यात ठेचून घेते. डाळ आपली मस्त शिजली होती, गॅस मी मगाशीच बंद केला. एकदा मिसळून घेऊयात. तुम्ही मिक्स डाळीचे सुद्धा डाळ तडका करू शकता. मी इथे फक्त तुराची डाळ शिजवून घेतली. तर हे पहा, डाळ छान अशी शिजली आहे. आता डाळीचा तडका बनवायला घेऊयात. आता डाळ बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा 1 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा एवढे जिरे. मोहरी चांगली फुटल्यानंतर जिरे घालायचे. जिरेही चांगले तळतळले की आता यात घालूया एक तमालपत्र.
त्यानंतर घालूया बारीक चिरलेला कांदा. कांद्यासोबतच ठेचलेला लसूण घालूयात. इथे मी एक 5 ते 6 लसूण पाकळ्या अशा ठेचून घातल्या. त्यासोबतच आलं मी अर्धा इंचाचं किसून घेतलं होतं ते घातलं आणि आता हे मस्त असं परतवून परतवून घेऊयात. चांगला कांद्याचा रंग बदलेपर्यंत चांगलं असं हे परतवायचं. आता कांद्याचा मस्त असा गुलाबी रंग झाला आहे. आता यात घालूया टोमॅटोच्या फोडी आणि पुन्हा यात मिक्स करून घेऊयात. कांद्यासोबत टोमॅटोही मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा. आता टोमॅटोही थोडासा मऊ झाला आहे. आता यात घालूया कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली फोडणीतच. सोबतच पावडर मसालेसुद्धा घालूयात. अर्धा चमचा एवढी धने पावडर, 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर, त्यासोबतच एक अर्धा ते पाऊण चमचा एवढा घातला गोडा मसाला, पाव चमचा एवढी हळद किंवा तुम्ही सब्जी मसालाही घालू शकता. गोडा मसाला घातल्यानंतर हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत मंद आचेवर हे चांगलं परतवल्यानंतर यात आता शिजलेली डाळ घालूयात. मी इथे वरून काही पाणी नाही घालणार आहे, अगदी थोडंसंच कुकरमध्ये पाणी घातलं आणि ते यात ॲड केलं, जास्त न पाणी घालता. डाळ जर तुमची एकदमच घट्ट अशी झाली असेल, शिजली असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार डाळीत थोडंसं गरम पाणी घालून वाढवू शकता. आता हे सर्व आपण मिसळून घेऊयात. गॅस आता मोठ्या आचेवर करायचा आणि सर्व मिसळल्यानंतर याला एक उकळी येऊ देऊयात. आता पहिली उकळी फुटली आहे की यात घालूया आता चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घेऊयात. आत्ताच मस्त डाळीला रंगही फार सुरेख आला आहे आणि तेवढीच टेस्टी अशी ही डाळ झाली आहे. पण अजून आपण हिला ढाबा स्टाईल करण्यासाठी मस्त असा तडका देऊयात. आता ढाब्यासारखा आपण इथे तडका देण्यासाठी एका कटल्यामध्ये किंवा फोडणी पात्रात मी एक बटरचा तुकडा घातला. बटर वितळल्यानंतर 2 अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घातल्या. मिरच्याही चांगल्या उलटपालट करून खरपूस होईपर्यंत या बटरमध्ये तळून घ्यायच्या आणि त्यानंतर आता यात घालूया आपण पाव चमचा एवढे हिंग. त्याचबरोबर आता बारीक करून घेतलेले लसणाचे काप घालूयात आणि मस्त असा लालसर लसूण होईपर्यंत यात मस्त परतवून घेऊया त्या बटरमध्ये. आता लसूणचाही मस्त तांबूस रंग झाला आहे.
आता घालूया यात कढीपत्त्याची पानं. कढीपत्ताही चांगला तळतळला, लसूणही मस्त तांबूस रंगावर आला की आता गॅस बंद करूयात. मंद आचेवर गॅस होता, मी बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर यात 1 चमचा एवढी काश्मीरी मिरची पावडर घालूयात. काश्मीरी मिरची पावडर पर्याय आहे, पण रंगासाठीही फार मस्त असा रंग येतो दाल तडक्याला. आता हा गरम गरम तडका या डाळीवर घालूयात आणि यावर झाकण ठेवूयात. काही मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचे आणि मग नंतर काढायचं. गॅस मी मंद आचेवर केला होता डाळीचा. डाळ आपली आधीच मंद आचेवर उकळत होती आणि गरम गरम तडका मस्त यात मिसळून घ्यायचा. खायलाही तेवढीच टेस्टी असा हा दाल तडका लागतो. ज्या कटल्यात फोडणी पात्रात आपण फोडणी देऊन घेतली होती, तडका देऊन घेतला होता, त्यातच थोडीशी डाळ घातली, यात मिक्स केले. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात. गरमागरम डाळ आपली ढाबा स्टाईलसारखी तयार आहे. हे पहा, खायलासुद्धा तेवढीच चव. एकदा या पद्धतीने करून पहा, मस्त असा रात्रीचा जेवणाचा बेत होतो. गरमागरम दाल तडका राईस तुम्हाला आवडत असेल तर भात शिजल्यावर तुम्ही तुपाची फोडणी करून यावर जिरे घालू शकता, जिरा राईस बनवू शकता. मी साधा असा राईस बनवला आहे. हे पहा, मस्त आपला राईसही शिजला आहे. अगदी सुटसुटीत असे तांदळाची शीतं झाली आहेत. गरमागरम राईस किंवा भात सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता किती मस्त सुटसुटीत असा राईस झाला आहे. अजिबात भाताचा लगदा झाला नाही. पाण्याचं प्रमाणही एकदम परफेक्ट असं होतं. गरमागरम डाळ ही सर्व करूयात. रंगही काय सुरेख आला आहे डाळीला. आणि इथे मी थोडीशी मटारची भाजी बनवून घेतली होती. तयार आहे आपला ढाबा स्टाईल दाल तडका आणि राईस. अगदी सोप्या पद्धतीने झटपट असा तयार होतो. आवडत असेल तर तुपाची जिरेची फोडणी देऊन जिरा राईस बनवू शकता, पण मला पर्सनली हा राईस असा दाल तडक्यासोबत साधाच आवडतो. जिरा राईस न बनवता मी असा साधाच राईस बनवून घेतला आणि मस्त असा या दाल तडक्यासोबत हा राईसही फार टेस्टी लागतो. अगदी झटपट तयार झाला आणि चव तर एकदम ढाब्यासारखी अशी आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. मी इथे भाजी बनवून घेतली होती मटारची, यासोबत रात्रीचं परफेक्ट असं जेवण आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.